नांदेड जिल्ह्यातील शिवानंद जोगदंड हे साई प्रसाद फाउंडेशनच्या मार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवतात. चर्मकार समाजातील गोरगरीब गरजूंना मदत करणारे शिवानंद जोगदंड त्यांच्या कार्यकर्तृत्वाने नांदेडमध्ये त्यांची वेगळीच ओळख आहे. आपल्या स्वतःचा गॅरेजचा व्यवसाय करत समाजाचं काहीतरी देणं लागते या उद्देशाने चर्मकार समाजातील बांधवांसाठी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून कार्य करणारे शिवानंद जोगदंड. चर्मकार समाजातील गोरगरीब मुलामुलींसाठी विवाह मेळावे घेणारे शिवानंद जोगदंड. समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना दर महिन्याच्या पहिल्या रविवारी शालेय साहित्य वाटप करण्याचा उपक्रम शिवानंद जोगदंड यांनी साई प्रसाद फाउंडेशनच्या माध्यमातून चालू केला असून दिनांक एक सप्टेंबर रोजी शिवनगर येथील संत रविदास महाराज मंदिर येथे चर्मकार समाजातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य शिवानंद जोगदंड व त्यांचे चिरंजीव साईप्रसाद यांनी वाटप केले. यावेळी मंदिराचे पुजारी गायकवाड यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय साहित्यसह फळेही वाटप करण्यात आली. शिवानंद जोगदंड यांनी सुरुवात केलेल्या उपक्रमास अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या उपक्रमाबद्दल चर्मकार समाज बांधवाकडून शिवानंद जोगदंड यांचे कौतुक होत आहे.